या ठिकाणी हे म्हणतात तुम्हाला उपोषणा आंदोलन करायचं असेल शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल मराठी समाजाला आरक्षण नाही त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं तेव्हा आम्हाला उपोषणला बसून देत्या तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे गावाला अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे तेव्हाच आम्ही तुमच्या बॅनर आणि पाट्या ठेव धान्य तर चालणार नाही का शेतकऱ्याची काय हाल चालली कापसाला भाव नाही घ्यायला पाणी नाही जनावरला चारा नाही आणि यानंतर त्या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आणि दुधाला भाव नाही आजे कॅन्डी दुधाला भाव नाही पण जे तुम्ही हुकुमशाही लावलेली देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु प्रसिद्धी अशी की वीस लिटर पाणी एका व्यक्तीला देत्या अरे जनावरला पाणी कोणा द्यायचं हे जे झाड जगवले बागाला पाणी कोणा द्यायचं कामान सांगले गे एक गाय म्हशी दोनशे लिटर पाणी पित रोपचं हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं आज जे बॅनरवरती होते त्याला दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल सुरू नव्हती आम्हाला तरी जमीन मोटरसायकल यायला काहीच नव्हतं म्हणून जाहीर निषेध आहे जोपर्यंत तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळे स्वराचा कायदा पास करणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांचे प्रश्न सोडणार नाही तसा हाच असाच ठिकाणी होत की जय एक मराठा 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 एक शेतकरीजुटीत शेतकरी शेतकरी एकजुटीतो